नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपला गाळीव इतिहास म्हणजेच अनफोल्डिंग स्टोरीजने ऐकलेल्या कथा, ऐकलेली माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते. त्यामुळं आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर बटन दाबा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आज आपण पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार केला आहे, लाखापर्यंत आपल्याला जायचं आहे. तर त्यानुसार आजचा आपला जो विषय आहे नात्यातील गावाची नावाच्या गावाचा इतिहास. नात्यातील गावं म्हणजे आपल्याला ऐकतानाच वेगळं वाटायला लागेल. त्याच्यानुसार महाराष्ट्रामध्ये आपल्या घरामध्ये जेवढी नाती आहेत तर तेवढी गावं आहेत. तर ते गावं कुठल्या जिल्ह्यात आहेत, कसे आहेत, पूर्ण माहिती या ठिकाणी आपल्या या माध्यमातून अगदी थोडक्यात आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं विनंती शेवटपर्यंत जरूर पहा, अगदी छोटा व्हिडिओ आहे. त्याच्यानुसार मेहुणा नावाचं गाव आहे, ते आहे जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यामध्ये. मेहुणा आल्या म्हटल्यानंतर आता मेहुणी येणारच आहे. त्याच्यानुसार मेहुणी नावाचं गाव हे भंडारा जिल्ह्यातल्या मोहाडी तालुक्यात आहे. त्यानंतर सासरा भंडारा तालुक्या जिल्ह्यातल्या साकोली तालुक्यामध्ये. त्यानंतर आहे नवरा, हे धुळे जिल्ह्यातलं गाव आहे. त्यानंतर ताई हे भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. बेटी नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा गावामध्ये आहे. त्याच्यानंतर बीबी, बीबी नावाची दोन तीन गावं मला सापडली, सातारा जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये पण आहे आणि त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार तालुक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आहे गाव ननंद. ननंद जे गाव आहे तर ते आहे लातूर जिल्ह्यातल्या निलंग्या तालुक्यात. ननंदच्या बाजूला लगेच जावाई नावाचं सुद्धा हे गाव आहे, तर ते सुद्धा गाव लातूर जिल्ह्यातल्या निलंग्या तालुक्यामध्येच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्याचनुसार <clears throat> नवरा नावाचं सुद्धा गाव आहे, तर ते आहे धुळे जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे पाहुणी, आपल्याकडे पाहुणी आली म्हणतो, तर ती पाहुणी नावाचं जे गाव आहे भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. राणी ते आहे अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाट तालुक्यामध्ये. आबा नाता आहे ते सुद्धा आपण म्हणतो ना मोठ्या माणसांना आबा, आभा परभणी जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यात आणि आबई ते गाव आहे सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यामध्ये. आता राहिले हे नाते निर्माण करणारे दोनच, ते आहे बाप. तर बाप मात्र आपल्याला राजस्थानमध्ये पाहायला मिळते, जोधपूर जिल्ह्यामध्ये आहे. आणि तशाच प्रकारे आणखी एक गाव जे या सर्वांना उत्पत्ती करणार ते आहे आई, तर ते आहे रत्नागिरी जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये. म्हणजेच एकंदर ही नात्यातली जी काही नावं आहेत ह्या नावाचा सुद्धा आपल्याला गावं या ठिकाणी दिसत आहेत. ही मला सापडलेली गावं तालुका जिल्हावाईज आपल्याला दिली आहेत. अशाच प्रकारची गावं आपल्याला सापडतील ते कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी निश्चितच सांगा.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तेही त्या ठिकाणी जरूर कळवा. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा विनंती की सबस्क्राईब केल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्याला आवडल्यास निश्चितच शेअर करा. धन्यवाद.